तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर सर्वांना प्रथम शुभ सकाळ। आणि आम्ही आज चाललो आहे पप्पांसोबत इंदापूरमध्ये। पप्पांचं थोडं काम आहे, थोडं ते मशीन भात कापण्याची जी मशीन आहे तिचं थोडं काम आहे, तर त्यांना घेऊन मी इंदापूरला जाणार आहे। <coughs> ते आल्यानंतर थोडं आपल्याला पुढे पण आणखी काम आहे, तिकडे पण जाऊ। तर आजचा ब्लॉग तुम्ही बघा कसा होतो ते। पप्पा गेले तर शेतावरती, ते मशीन घेऊन येतील आणि आपल्या सुंदरीला घेऊन आपण चाललो आता इंदापूरमध्ये। मस्तपैकी सकाळची सकाळ आहे, कोकणातली सुंदर सकाळ। चला तर सो गाईस, हे आहेत माझे पप्पा आणि ही आमची मशीन आहे। ही मशीन भात कापायची, तर तिला घेऊन आम्ही आता इंदापूरला जातोय। तर आता आपण घेऊन डायरेक्ट पहिला तळ्यामध्ये पेट्रोल वगैरे टाकू आणि मग इंदापूरमध्ये जाऊ। आत्ताच आपण आलोय इंदापूर तालुक्यात। तर हा आहे इंदापूर तालुका, समोर इंदापूर तालुका। आणि आपली मशीन दिली इथे पप्पानी। आद्या ही आहे आपली भात कापण्याची मशीन पप्पा माझे। आणि हा आहे तळा इंदापूर रोड। तर आता इथे तो अजून आलाय नाही, तो आल्यानंतर पप्पा देतील आणि इथून आम्हाला जायचं आहे माणगावमध्ये। पप्पाचं थोडं काम आहे, तिकडे जाणार आहोत आणि तिकडनं आल्यानंतर परत एकदा आपण येऊ इकडे आणि जाऊ घरी। तर बघा तुम्ही, हे आहे इंदापूरमध्ये गरमागरम वडे होत आहेत। वडे होतात का समोसे आहेत? समोसे होतात गरमागरम।
पेट्रोल आहे ना तुझा? पेट्रोल आहे बघा. आणि ही तीन मीटर म्हणून हे झालंय वाटतं आपलं.
आता इथलं तर आमचं काम झालं आणि तिथून आम्ही आता निघणार आहोत माणगावमध्ये जायला।
आपल्याला वेळ नाही आहे. आता काकांचे जे मॅकॅनिक आहे ना सगळ्या यंत्रांची, ती पण जाऊ दे युट्यूबला.
हा, हे बघा. <coughs> दुकानाचं नाव काय पप्पा?
दळवी गॅरेज.
चला चला आपण जाऊ. चला चला तर आम्ही निघालो आता इंदापूरमधून. आता जाऊ माणगावमध्ये. हे इंदापूर चालू बघा आतमध्ये. आता इथून इंदापूर माणगाव तिकडे गोवा मार्ग लागतो. राईट, आत्ताच आम्ही आलोय माणगावमध्ये. माणगावमध्ये हा लागला ट्रॅफिक, इंदापूर माणगाव. आता माणगावमधनं थोडं पुढे आलोय आणि इथे थांबलोय हॉटेल बालाराम इथे नाश्ता करायला आलोय. तर पप्पा गेलेत आतमध्ये. इकडे आलोय. तर इथे बसून थोडा नाश्ता करू आणि इथनं लगेच निघणार आहोत थोड्या वेळात. बसा इथं. इकडे चल. तर आहे लिंबू आहे. सो काही आता खाऊन वगैरे झाला आणि आता परत आपल्याला जायचं आहे, थोडं पुढे जायचं आहे माणगावमधून पुढे. तर गाडी काढू जाऊ. आणि हा आज एवढा मोठा ट्रॅफिक लागला ना माणगावमध्ये. तिकडे मागे पूर्ण गाड्या आहेत, पुढे पण गाड्या आहेत. तर आता जाऊ आपण, जसं जसं रस्ता भेटेल तसं तसं निघायला लागेल आपल्याला. चल. गाईज, आपल्याला आपला मित्र भेटलाय विवेक. चला आता विवेक आपल्याला कुठेतरी नेतोय, बघू कुठे जातो.
दोघं चालले
हो. गाईज, आपण आलोय डोंगरुली या गावात. आता आलेलो, आपल्या बहिणीला भेटलो आणि आपली भाची पण होती. आणि सगळ्यांचे शेतीचे कामं चालू आहेत. पावसामध्ये सर्व नुकसान झाले सगळ्या शेतीचे.
सर्व भिजलं आहे ना काका?
हो, भिजला भिजला पण.
<laughs> हो, अजून पण पाऊस पडतोय.
हा बघा, हा काय. हे काय परिस्थिती बघा.
हो.
भिजला.
सगळ्यांचाच भिजला आपल्या इकडं.
सर्वांचा भिजायला काय करणार आता?
मग. हे हा कुठं आहे रे? राईट, चाललो आपण आता. आता इथून आपण परत माणगावला जाऊ, माणगाववरनं इंदापूर करू. इथलं तर काम झालं आहे आपलं. तर पप्पा पुढे गेलेत. आणि हा डोंगरोली एकदम डोंगरामध्ये आणि खूप जण माकडे वगैरे येतात इकडे जवळच, अजून पण आहे तिकडेच. चला तर आता निघणार आहोत आपण लगेच. तर आपला काम होता इथे मशीन चालू करायला, म्हणून ती चालू झाली. आता पप्पा चालू करतायत.
आणि प्लगची कॅप निघाली.
सो गाईज, आता आपलं सर्व काम झालंय. सगळ्यातलं आपलं इंदापूरमधलं पण काम झालं, माणगावमधलं पण काम झालं. आता आपली मशीन पण मस्त रेडी झाले आणि घेऊन आपण जाणार आहोत आता घरी. तर व्हिडिओ आपली एवढीच होती. पप्पांसोबत आलेलो होतो कामानिमित्त इंदापूरला आणि घेऊन जातो आता घरी. तर ठीक आहे, मिळूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ ठेवतो. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला बाप्पा, बाय करा. इकडे बघा.